नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये mirohitgore तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक नवीन आणि महत्त्वाची अशी अपडेट आलेली आहे. लाडक्या बहिणींचे आता जून दोन हजार पासूनचे हप्ते बंद होणार आहेत. होय, नव्याने सव्वीस पॉईंट चौतीस लाख अर्जांना शासनाने स्थगिती दिली आहे. म्हणजे सौतीस सव्वीस पॉईंट चौतीस लाख महिलांचे लाडक्या बहिणींचे हप्ते आता जून दोन हजार पासून जून दोन हजार पंचवीसपासून बंद होणार आहेत. याची माहिती स्वतः मंत्री aditi tatkare यांनी स्वतःच्या ट्विटर हँडलवरून दिलेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण ही अपडेट नेमकी काय आहे, कोणकोणत्या लाडक्या बहिणींचे हप्ते जूनपासून बंद होणार आहेत याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
मित्रांनो, माननीय महिला व बालविकास मंत्री aditi tatkare यांनी स्वतःच्या ट्विटर हँडलवरून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातली एक नवीन अपडेट दिलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या सर्व अर्जांची ओळख पटवण्यासाठी महिला व बालविकास विभागाने शासनाच्या सर्व विभागाकडून माहिती मागवली होती. यानुसार माहिती व तंत्रज्ञान विभागाने सुमारे सव्वीस पॉईंट चौतीस लाख लाभार्थी अपात्र असताना देखील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असल्याची माहिती सादर केलेली आहे. म्हणजे सध्या जेवढे लाडक्या बहिणी हप्ता घेत आहेत किंवा त्यांना लाभ मिळत आहे त्यापैकी सव्वीस पॉईंट चौतीस लाख ह्या बहिणी अपात्र आहेत, त्यांचे योज त्यांचे जे अर्ज आहेत ते अपात्र आहेत अशी माहिती त्यांना आता शासनाच्या सर्व विभागांकडून मिळालेली आहे. यात काही लाभार्थी एकापेक्षा जास्त योजनांचा लाभ घेत आहेत. काही कुटुंबामध्ये दोनपेक्षा जास्त लाभार्थी असल्याचे समोर आलेले आहे. तर काही ठिकाणी पुरुषांनी महिलांचा अर्ज केल्याच्या बाबीसुद्धा निदर्शनात आलेल्या आहेत. म्हणजेच काही पुरुष महिला बनून या योजनेचा लाभ घेत आहेत, काही कुटुंबामध्ये दोनपेक्षा जास्त महिला या योजनेचा लाभ घेत आहेत, तर काही महिला एकापेक्षा जास्त शासकीय योजनांचा लाभ घेत आहेत. अशा सर्व महिलांना जवळपास या योजनेचा लाभ आत्तापर्यंत मिळत होता आणि अशाच सर्व महिलांचा आता जून दोन हजार पंचवीस पासूनचे हप्ते बंद होणार आहेत आणि यांचा आकडा जवळपास सव्वीस पॉईंट चौतीस लाख इतका आहे. या माहितीच्या आधारे जून दोन हजार पंचवीस पासून सव्वीस पॉईंट चौतीस लाख अर्जदारांचा लाभ तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आलेला आहे. या व्यतिरिक्त पात्र असलेल्या दोन पॉईंट पंचवीस कोटी पात्र लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना जून दोन हजार पंचवीस महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्यात आलेला आहे.
तात्पुरत्या स्वरूपात लाभ स्थगित केलेल्या सव्वीस पॉईंट चौतीस लाख लाभार्थ्यांना माहितीची संबंधित जिल्हाधिकाऱ्यांकडून शहानिशा करून त्यापैकी जे लाभार्थी पात्र ठरतील त्यांचा लाभ शासनामार्फत पुन्हा सुरू करण्यात येईल. शासनाची दिशाभूल करून चुकीच्या पद्धतीने ला लाभ घेणाऱ्या बनावट लाभार्थ्यांवर काय कारवाई करायची याबाबत माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि अजितदादा पवार यांच्यासोबत चर्चा करून योग्य शासन निर्णय त्या स्तरावर निर्णय घेईल. तर अशा प्रकारची ही अपडेट होती. शासनाकडून आलेल्या माहितीनुसार सव्वीस पॉईंट चौतीस लाख हे अर्ज मिळालेल्या माहितीनुसार अपात्र आहेत व त्यांना जून दोन हजार पंचवीस पासूनचा निधी वितरित करण्यात आलेला नाही, त्यांचे हप्ते बंद करण्यात आलेले आहेत आणि यापुढे त्या हप्त्यांची शा त्या अर्जांची शहानिशा केली जाईल आणि त्यापैकी जे पात्र ठरतील त्यांचा लाभ हा पूर्ववत केला जाईल. तर अशा प्रकारची ही अपडेट होती. ही अपडेट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे तिथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.